नमस्कार मित्रांनो, आपण त्या दिवशी टोकन केलं होतं बघा, टोकन यंत्रानं भुईमुग म्हणजे शेंगा आपल्या बघा किती मस्त वापल्या आता, एकदम असं लावल्यासारखंच. हे मुगाचं रान आहे बघा बघा, हे बेडवर तीन तीन लाईनी आणल्या आता. इथं जरा बेड पसरलेला आहे म्हणून जरा जास्त आहे. बघा बघा, ते नळी टाकली आहे म्हणजे खाली, म्हणजे तिकडं कुठंही पाणी चालू असलं तरी का ह्या नळीला पाणी येते. बघा तीन तीन लाईनी ह्या बेडवरच आहेत. हे अगोदर आपलं मुगाचं रान होतं, मूग पेरलेला, मग तेवढं त्याच्यामध्ये न काही करता राऊंडअप मारलं आणि राऊंडअप मारल्याच्यानंतर जे होतं तेवढं गवत सगळं गेलं. मग त्याच्यानंतर ह्याच्यावर आपल्याकडं जे टोकन यंत्र आहे त्याच्यानं आपलं हे उपसायचे शेंगा आहेत अजून उन्हाळी, मस्त वापले आता. जरा थोडं हे हार्ड झाले जरा ते फवारण्यामुळे ते, त्याच्यामुळे जरा थोडं थोडं पाणी लावायला त्याच्यावर. टोकन यंत्रानं शेतातली कामं नंतर लय मस्त होते बरं का. मला तर वाटते प्रत्येक शेतकऱ्याकडं टोकन यंत्र असायलाच पाहिजे. एकदम छान असं लावल्यासारखं बरोबर. आता कुठं कुठं थोडं वापलं नाही म्हणजे ते बहुतेक आमच्या इथं कोंबड्या आहेत त्या कोंबड्यावानी काढल्या आता त्याच्यातलं, कारण ते कोंबड्या वरच मारतात एकदम बरोबर. बघा टोकन यंत्र तुम्हाला कसं वाटतं बघा, आणि टोकन यंत्र नक्की घ्या. काय म्हणजे नवीन शेती जर करायची.